सांगा ना.
बोलू इथून ऐकू येतं. माझं नाव राजाराम पवार आहे. ढोकमा तांडा माझं गाव आहे, परतूर तालुक्यात येतो. परतूर मंठा विधानसभेचा मी नागरिक आहे, मतदार मतदार आहे, भारतीय नागरिक आहे. परतूर मंठा विधानसभेचा विद्यमान आमदार, महाराष्ट्र राज्याचा माजी कॅबिनेट मंत्री, पाणीपुरवठा मं पाणीपुरवठा मंत्री व भाजपचा आमदार बबनराव लोणीकर हे मुळात लोणी गावातले असून लोणी गावामध्ये अति गरीब परिस्थितीतले व्यक्ती होते. परंतु संविधानिक लोणी गावात अति गरीब परिस्थितीत होते. परतूर शहरामध्ये किरायाच्या रूममध्ये भाड्याने राहत होते. परंतु संविधानिक पदावर आमदार मंत्री झाल्यावर बबन लोणीकरकडे आज हजारो करोडो रुपयाची संपत्ती आहे. जिथे पाहावं तिथे मोठमोठाले बंगले आहेत, मोठमोठाले फा हॉटेल्स आहेत. परभणीमध्ये पाच एकरमध्ये हॉटेल आहे, जालन्यामध्ये पाच एकरची हॉटेल आहे, शिर्डी येथे हॉटेल आहे, परतूरला बंगला आहे, जालन्याला बंगला आहे, औरंगाबादला बंगला आहे आणि मुंबईत एक अडीचशे कोटीचा बंगला असल्याची चर्चा आहे. आत्ता पुन्हा जालन्यामध्ये बसस्टँडच्या बाजूला पेट्रोल पंप घेतल्याची चर्चा आहे. असे अनेक प्रॉपर्टी मालमत्ता बबन लोणीकरकडे आहे. परतूर मंठामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये एकही शेतकरी करोडपती झाला नाही शेतीच्या जीवावर. परंतु आमदार बबन लोणीकर आणि बबन लोणीकरचे चमचे आणि इथले भ्रष्टाचारी अधिकारी आज लाखो करोडमध्ये खेळतात. गरीब जनता उपाशी मरतीये, शेतकरी आत्महत्या करतोय, बेरोजगार रोजगारासाठी भटकतोय, नोकरी नाही कुठे. आणि इथले सगळे चोट्टे आमदार, खासदार, आमदार, अधिकारी हे जनतेची दिशाभूल करून शासनाची तिजोरी लुटतायत. आज परतूर मंठ्यामध्ये बी डी ओ पदावर, तहसील पदार पदावर, अभियंता पदावर सगळे भ्रष्टाचारी अधिकारी बसलेत. काळे कागद करा आणि शासनाची तिजोरी लुटा, एकच काम आमदार बबन लोणीकरचा एकच काम आहे.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला खुर् खुर्चीवर बसवा, काळे कागद करा आणि शासनाची तिजोरी लुटून स्वतःचे घर भरा. हे आज फार वर्ष झाले, मायासारखा माणूस आत्महत्या करायची वेळ आहे. एवढे माझ्यावर हाल हा हाल केलेत. गरिबांची भयंकर परिस्थिती बेकार आहे. मी एक जागृत नागरिक म्हणून, संविधानातला नागरिक, बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आम्हाला संविधानात दिला, पण हे लोक संविधानाचा गैरफा गैरवापर करीत आहेत. मग आम्ही माणसं एक जनावर आहे, आम्ही तर पहिल्यासारखेच होत चाललो. संविधानाचा अधिकार गैरफायदा चोट्टे मोजके लोक गैरफायदा घेत आहेत. ह्या विरोधात कुठंतरी उठाव व्हायला पाहिजे. बबन लोणीकर सारख्या भ्रष्टाचारी लोकांची ईडी चौकशी व्हायला पाहिजे. भाजप केंद्र सरकार विरोधक लोकांच्या मागे ईडी लावतो आणि भाजपच्या आमदार खासदारला झाकून ठेवतो. ही कुठली रीत झाली? आणि यासाठी मी माननीय पंतप्रधान साहेबांना निवेदन पाठविले, ईडी कार्यालय मुंबई दिल्लीकडे निवेदन पाठवले, मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन पाठविले की आमच्या परतूर मंठ्यातील महाभयंकर भ्रष्टाचाराची चौकशी व्हायला पाहिजे, ईडी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे आणि भ्रष्टाचारी घोटाळेबाज आमदार आणि अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना संविधान पदावरून अधिकारावरून तात्काळ बडतर्फ करा, अशी माझी माननीय पंतप्रधान साहेब, ईडी कार्यालय व मुख्यमंत्री साहेब यांना माझी नम्र विनंती आहे की तात्काळ भाजपचा गुंड भ्रष्टाचारी आमदार बबन लोणीकर, राहुल लोणीकर, त्यांचे पाहुणे, त्यांचे जवळचे कार्यकर्ते, जवळचे नातेवाईक, इवाई, जावाई, नौकर, पी ए यासहित जेवढे संपत्तीधारक लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि बबन लोणीकर आणि त्याचे सोबत्याला अटक करा, एवढी माझी मागणी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मी बबन लोणीकरने मी बबन लोणीकर बबन लोणीकरची बेहिशोबी मालमत्ता, भ्रष्टाचार व दबलेले खुनासारखे बलात्कार सारखे प्रकरण उचलल्यामुळे बबन लोणीकर, राहुल लोणीकर यांनी गुंडांना सुपारी देऊन मला उडविलं, माझे पाय तोडले, एक हात तोडला. मी दोन वर्षे जाग्यावर पडून होतो. एवढे भयंकर अन्याय बबन लोणीकरने माझ्यावर केलेत.
मी त्या बाबतीत आजपर्यंत परतूर तहसीलदार, परतूर D Y S P, Ashti A P आयपासून ते राष्ट्रपती कार्यालयापर्यंत जवळपास तीनशे संबंध तीनशे अर्ज दिलेत प्रत्येक संबंधित कार्यालयात, परंतु जालना जिल्ह्यात कुठलाही अधिकारी दखल घेत नाही. उलट वरून पत्र आलेले Ashti police station, Partur D Y S P कार्यालय हे माझ्या विरोधात खोटे रिपोर्ट पाठवतात, मै बदनामी करतात. म्हणून मी मला महामानवाने अधिकार उपोषणाचा दिला, संविधानात अधिकार आहे, एकमेव आज माझं ऐकून कोणी घेत नाही, त्याच्यामुळे मी उपोषणाचा मार्ग धरलो. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला माननीय पंतप्रधान समोर जालना कलेक्टर समोर समोरून उपोषण करून उपोषण केले. आज आठ नऊ महिने झाले, पण जालना जिल्ह्याचा कलेक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आमच्या उपोषणात अजिबात दखल घेतलीच घेतली नाही. परंतु आज नऊ महिने झाले तरी दखल घेतली नाही. त्यानंतर मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारत स्वातंत्र्य दिनी तीन दिवस उपोषणाला बसलो, तरी जालना कलेक्टरनी माझी दखल घेतली नाही, परतूर एस डी एम गायकवाडनी दखल घेतली नाही, डी वाय एस पी माझ्या दखल घेतली नाही. उपोषण स्थळापासून येऊन येऊन गेले, आले गेले, परंतु उपोषण स्थळी आले नाही, जवळून गेले. ह्या लोकांनी दखल घेतली नाही. माननीय पंतप्रधान साहेबांच्या नावाने उपोषण आहे. आणि विशेष विशेष गोष्ट म्हणजे अशी, भारत स्वातंत्र्य दिन दिनी मी उपोषणाला दिवसभर होतो, झेंडावंदनपासून दिवसभर होतो, तसं तीन दिवस होतो, परंतु माझी दखल घेतली नाही. माननीय पंतप्रधान साहेबांना मला हेच विचारायचं, तुमच्यासमोर मी उपोषणाला बसलो माझ्या न्याय हक्कासाठी, मला न्याय मिळत नाही म्हणून उपोषणाला बसलो, परंतु खरंच सांगा पंतप्रधान साहेब, देशातील जनतेला स्वातंत्र्य मिळाला का? खरोखर आम्ही स्वतंत्र झालो का? खायला भाकर नाही, भीक भीक मागाय भीक मागण्याची वेळ आहे, एवढी महागाई तुम्ही करून ठेवली. हा उद्योगपतीसारख्या लोकांना ब तीस ब तीस तीस लाख हा तीस लाख हजार करोड काय आम्हाला आकडे बी येत नाही तेवढे माफ केले. आमच्या गरिबांनी का आत्महत्या करायची का? तुम्ही सांगितले दोन करोड नोकरी, आम कुठे लो दोन करोड? आमच्याकडे कुठलीही नोकरी नाही, प्रत्येक घरातला मुलगा आज भटकतोय. हे सगळं पाहून आम्ही गरिबी भोगलो, याच्यानंतर कोणी भोगू नये म्हणून आम्ही हे उपोषणाच्या माध्यमातून हे आवाज उठवण्याचा प्रयत्न केलो. आमच्या परतूर मंठ्यामध्ये भाजपच्या गुंड आमदाराची शंभर टक्के हुकुमशाही झालेली आहे. विरोधका जो विरोध करेन त्याला संपितो.
आज एवढी भीती जनतेत घातलेले भाजपच्या आमदारनी आणि त्यामुळे भाजप आमदारची ईडी चौकशी व्हावी. भाजप आमदारच्या बबन लोणीकरच्या काळात जेवढे विकास कामं झाले, जेवढा शासकीय निधीतून कामं झाले, त्या निधीची कामाची ईडी सी बी आय चौकशी व्हावी. आणि जालन्यामधले, परतूरमधले जे अधिकारी आहेत, जालना कलेक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा परिषद C O Varsha Meena, Partur S D M Gaikwad, D Y S P Dada Chaure, तहसीलदार प्रतिभा गोरे, बी डी ओ राजेश तांगडे आणि आष्टीचा ए पी आय.